चला मित-, विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे आपल्याला. नगर परिषद निवडणुका पार पडल्या आणि सरकार ॲक्शन मोडमध्ये आलेलं आहे. आणि ह्या संदर्भामध्ये सरकारने काय केलं आहे की नगर परिषदांमधील गट क आणि ड यामधील पदभरती जी आहे या पदभरती संदर्भामध्ये टी सी एस किंवा I B P S यापैकी कोणाकडे कोणाकडून परीक्षा घ्यायची या संदर्भामध्ये या शासन आदेश जे आहेत जे जिल्हाधिकारी स्तरावरती दिलेले आहेत. आणि ह्यानुसार ह्यांच्या लवकरच बैठकी घेतल्या जाणार आहेत आणि लवकरच आपल्याला ह्या संदर्भामध्ये जाहिरात सुद्धा प्रसिद्ध होणार आहे. हे जवळपास आता निश्चित झालेलं आहे. म्हणजेच येणाऱ्या कालावधीमध्ये ह्या महिन्याच्या एंडिंगला किंवा फेब्रुवारीमध्ये आपल्याला नगर परिषदेची जाहिरात ही शंभर टक्के असणार आहे. आणि ह्या जाहिरातीला ह्या संदर्भामध्ये आपण जो शासन निर्णय झाला तो आपण कव्हर करणार आहोत. कोणता शासन निर्णय? मग ह्यामध्ये एकंदरीत नगर परिषदेचा ज्यावेळेस आपण विचार करतोय, नगर परिषदांमध्ये गट अ पासून गट ड पर्यंत सुमारे तीन हजार एकशे एकोणतीस पदांचा समावेश हा आहे. किती? तीन हजार एकशे एकोणतीस पदांचा समावेश आहे. त्यापैकी आता या लेक्चरमध्ये आता हा जो व्हिडिओ होणार आहे आपला, या व्हिडिओमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, आपण कोणकोणत्या पदाची पदभरती होणार आहे हे अपेक्षित आहे हे बघणार आहोत. जाहिरात कधी येण्याची शक्यता आहे यावर लक्ष देणार आहोत. यानंतर पात्रता काय असणार आहे, परीक्षा पद्धती काय असणार आहे, एक्सपेक्टर पॅटर्न काय आहे हे आपण समजून घेणार आहोत. यांची वेतन श्रेणी काय असणार आहे आणि पदोन्नती पदाची कार्य ही काय असणार आहे ह्या सु-, सगळ्या गोष्टी बघणार आहोत. आणि ग्रुप सी आणि सरळ सेवा उमेदवारांसाठी तयारीची दिशा ही नेमकी कशी असावी या संदर्भामध्ये आजचा हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण पूर्ण असणार आहे. तत्पूर्वी आपल्याला काय करायचं आहे, करिअर ऑर्बिट अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे, टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, हे सगळ्यात महत्त्वपूर्ण काम करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला वेळोवेळी या संदर्भातले अपडेट हे तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळे आपल्याला कोणतीही गडबड करायची नाही, आरामात जायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि टेलिग्राम चॅनल जे आहे ते जॉईन करायचं, जेणेकरून तुम्हाला न-, नेक्स्ट अपडेट हे वेगाने भेटत राहतील आणि महाराष्ट्र शासनाचे जे काही निर्णय असणारे, शासन आदेश असणारे हे सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचवले जातील. ओके, आता एक गोष्ट लक्षात ठेवा, हा जो जी आर आहे, हा जी आर जो काढला आहे, शासन आदेश जो काढलेला आहे, यामध्ये बघा नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवशीचा हा, अ, शासनादेश आहे. आणि ह्या दिवसाच्या शासनादेशामध्ये त्यांनी ही गोष्ट स्पष्ट केली आहे की नऊ जानेवारी आता पुढे प्रक्रिया ही वेगाने चालू होणार आहे. मग ह्यामध्ये काय सांगितलं, विषय काय सांगितलं आहे बघा, विषय स्पष्ट आहे. राज्यातील नगर परिषदा आस्थापनेवरील गट क आणि गट ड या रिक्त पदभरती प्रक्रिया राबवण्याबाबत यांनी या विषयी इथं सांगितलेला आहे. मग ह्यामध्ये काय सांगितलं आहे तुम्हाला, गट ब आणि गट क आणि गट ड संवर्गातील नामनिर्देशांच्या कोट्यातील पदे सरळ सेवेने भरण्याबाबत एकत्रित मार्गदर्शन सूचना निर्गमित करण्यात आलेल्या असून जिल्हास्तरीय पदे भरण्यासाठी जिल्हाधिकारी यांचे अध्यक्षतेखाली जिल्हा निवड समिती गठीत करण्यात आलेली आहे.
ओके, जिल्हा निवड समिती जी आहे ती गठीत करण्यात आलेली आहे. हे महत्त्वपूर्ण काम या ठिकाणी झालेलं आहे. यानंतर बघा, यामध्येच दुसऱ्या पेजवर काय, ही प्रक्रिया टी सी एस आणि I B P S Tata consultancy T C S Tata consultancy services limited किंवा I B P S institute of banking personnel selection या कंपनीची निवड केली आहे. उक्त शासन निर्णयातील तरतुदीप्रमाणे सर्व जिल्हाधिकारी यांनी त्यांच्या स्तरावरील दोन्ही कंपन्यांपैकी एका कंपनीची निवड करावी तसेच नमूद करण्यात आलेले आहे. म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांना या संदर्भामध्ये आदेश स्पष्ट दिलेले आहेत की तुम्हाला आता दोघांपैकी टी सी एस किंवा I B P S या दोघांपैकी एकाची निवड करायची आहे आणि ह्या निवड करून यानुसार जी निवड प्रक्रिया आहे ती सुरू करायची, ह्या संदर्भात इथं स्पष्ट केलेलं आहे. यासोबतच इथं काय सांगितलं, उक्त दोन्ही कंपन्यांपैकी एका कंपनीची निवड करावी आणि त्याचे स-, समा सामंजस्य करार तात्काळ करून कार्यक्रम रूपरेषा वेळापत्रक तयार करून जाहिरात प्रसिद्ध करण्याबाबत कळवण्यात आले आहे. परंतु त्या अनुषंगाने केलेल्या कार्यवाहीचा अनुपालन अहवाल संचालनालयास अद्याप प्राप्त झालेला नाही. याबाबत माननीय सह आयुक्त अध्यक्षतेखाली बारा एक दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजता काय होणार आहे, आढावा बैठक ही व्ही सी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे माध्यम आयोजित करण्यात आलेली आहे. सदर बैठकीत आवश्यक माहितीसह व्यक्तिशः उपस्थित राहावे. हे कोणाला सांगितलंय, जिल्हाधिकाऱ्यांना या संदर्भामध्ये आदेश दिलेले आहेत. जी काही व्हिडिओ कॉन्फरन्स होणार आहे मा-, सह आयुक्तांसोबत, यामध्ये व्हिडिओ कॉन्फरन्स मार्फत जी माहिती आहे, किती पदं भरायचे आहेत, कुठे भरायचे आहेत, कसे भरायचे आहेत, याची सगळी प्रक्रिया या ठिकाणी स्पष्ट होणार आहे. म्हणजे आता हे स्पष्ट झालंय, टी सी एस किंवा I B P S या पॅटर्नवरती ही परीक्षा ही घेणं गरजेचं आहे. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा, टी सी एसच्या संदर्भामध्ये महाराष्ट्र शा-, महाराष्ट्र शासनाचा नगर विभाग, नगर विकास विभाग जो आहे याचा करार हा टी सी एस सोबत आहे. त्यामुळे शक्यता जास्तीत जास्त शक्यता काय, T C S T C S ही परीक्षा कंडक्ट करणार आहे. महसूल विभागासंदर्भामध्ये सुद्धा जो करार आहे महसूल विभागाचा तो कोणासोबत आहे, टी सी एस सोबत आहे. त्यामुळे येणाऱ्या कालावधीतल्या ज्या महत्त्वपूर्ण परीक्षा आहेत या टी सी एसच्या माध्यमातून होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे ninety nine percent T C S ही परीक्षा कंडक्ट करणार आहे हे लक्षात ठेवा. आणि टी सी एस घेत नसली, कोणतीही घेत असली तरी आपल्याला काय या युद्धामध्ये लढायचं आहे. ओके, ह्या सगळ्यात महत्त्वाचा आहे. यामध्ये बघा दुसरं, मग ह्यामध्ये पदं कोणती असणार आहेत, पदांचे सुद्धा महत्त्वपूर्ण आहे. यामध्ये गट अ पासून गट ब, गट ग आणि क आणि ड असे चार पद असणार आहे. हे तीन हजार प्लस जागा असणार आहे. यातलं जे महत्त्वाचं आहे सगळ्यात व-, क कटा पद कट गट क स्तरावरचं जे आहे कर निर्धारण आणि प्रशासकीय अधिकारी टॅक्स असिस्टन्स असेसमेंट ऑफिसर ची नियुक्ती केली जाणार आहे. त्यानंतर लेखा परीक्षक आणि लेखापाल ऑडिटर अँड अकाउंटंट याचा गट क मध्ये समावेश केला जातो. त्यानंतर स्थापत्य विद्युत संगणक अभियंता सिव्हिल इलेक्ट्रिकल आणि कम्प्युटर इंजिनियर्स जे असेल ते ब आणि अ मध्ये त्यांचा समावेश असणार आहे. त्यांची त्यांच्या पदवीनुसार त्यांची नियुक्ती ही केली जाणार आहे. पाणी पुरवठा स्वच्छता निरीक्षक सॅनिटरी इन्स्पेक्टर याचा एक कोर्स असतो सॅनिटरी इन्स्पेक्टरच्या संदर्भामध्ये, तो कोर्स आपल्याला पूर्ण करायचा आहे. त्यानंतर अग्निशामक अधिकारी फायर ऑफिसर्स, वरिष्ठ कनिष्ठ लिपिक क्लर्क यांचं पदभरती ही ॲक्च्युअलमध्ये आता केली जाणार आहेत. ओके, आणि ह्या संदर्भामध्ये दुसरं जे तुम्हाला आधीपासून सांगतोय की याच्या जाहिराती संदर्भामध्ये जो म्हटलं जातंय की ह्याची जाहिरात अधिकृतपणे, परंतु ही कधीपर्यंत फेब्रुवारीच्या एंडिंग किंवा मार्चच्या फर्स्ट किंवा सेकंड वीकपर्यंत याची जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे किंवा त्याच्या पूर्वीसुद्धा ही जाहिरात ही येणार आहे. त्यामुळे आपल्याला तयार राहायचं आहे, कारण की फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये जाहिरात येत असेल तर याच्या तीन महिन्यामध्ये, पुढील तीन महिन्यात काय असणार आहे, परीक्षा असणार आहे. पण तीन महिन्यात परीक्षा आहे म्हणजे काय, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, मेच्या एंडिंगपर्यंत आपली परीक्षा ही कंडक्ट केली जाणार आहेत. आणि नगर परिषदेत ज्या परीक्षा होतात या त्यांच्या जिल्ह्यानुसार त्या केल्या जातात, त्यामुळे आपल्याला यावरती विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. यामध्ये शैक्षणिक पात्रता काय असावी, शैक्षणिक पात्रता हा एक महत्त्वाचा विषय. मग शैक्षणिक पात्रतेच्या संदर्भामध्ये इथं स्पष्ट केलेलं आहे, कोणत्याही शाखेचा हा काय असावा, पदवीधर असावा. म्हणजे आपल्याला विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, पदवी हवी, हवी आहे कोणती, आर्ट्स, कॉमर्स, सायन्स, कोणत्याही शाखेमध्ये तुम्ही पदवीधर असावं. दुसरं M S C I T इथं पूर्ण असावं. आता इथं इतर परीक्षाप्रमाणे नाही आहे, M S C I T तुम्ही जॉईन झाल्यानंतर दोन वर्षांनी द्यावं असं नाही. महसूल विभागामध्ये आहे, तुम्ही जॉईन झाल्यानंतर दोन वर्षाच्या आतमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, M S C I T certificate द्यायचं. पण इथं काय आहे, तुम्ही जॉईन व्हायचं म्हणजे परीक्षेच्या आधी तुमचं M S C I T इथं पूर्ण असणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यानंतर मराठी भाषेचं पुरेपूर ज्ञान असणं गरजेचं आहे. जी आपली मातृभाषा आहे ही मातृभाषा आपल्याला चांगल्या पद्धतीने काय असावी, माहीत असणं गरजेचं आहे. त्यामुळे त्याची स्थिती क्लिअर झालेली आहे. यानंतर शैक्षणिक पात्रतानुसार पदवी ग्रॅज्युएट किंवा संबंधित शाखेतील इंजिनिअरिंग पदविका डिप्लोमा जो आहे तो आपल्याला आवश्यक आहे. म्हणजे जे इंजिनियर्ससाठी आहेत त्यांच्यासाठी आपल्याला त्या क्षेत्रातली पदवी असणं गरजेचं असणार आहे. यानंतर वयोमर्यादा, ही वयोमर्यादा स्पष्ट आहे, जी शक्य मुख्यतः किमान एकवीस ते अठरा हे इथं निश्चित केलं आहे. अठरा वर्षापासून जे असेल गट ड साठी तिथून पुढे असणार आहे आणि ज्या ग्रुप बीचे असणार आहे त्यांच्यासाठी एकवीस वर्षापासून ही वयोमर्यादा निश्चित केली गेलेली आहे. त्यानंतर ओपन कॅटेगरी जी आहे यांना लिमिट किती आहे, अडतीस वर्षापर्यंत आहे. Category O B C S C S T जे असेल त्यांना त्रेचाळीस वर्षापर्यंत आहे. दिव्यांग असतील, भूकंपग्रस्त असतील, प्रकल्पग्रस्त असतील, भूकंपग्रस्त प्रकल्पग्रस्त यांना पंचेचाळीस वर्षापर्यंत काय या ठिकाणी सूट ही दिली गेलेली आहे. माजी सैनिक आहे, माजी सैनिक सेवेचा कालावधी प्लस तीन वर्ष असा त्यांचा क्रायटेरिया दिला आहे. पंचेचाळीस वर्षापर्यंत त्यांना ही परीक्षा देता येते. आणि अंशकालीन कर्मचारी महाराष्ट्र शासनामध्ये अंशकालीन आहे, पार्ट टाइम काम करणारे आहेत, त्यांना पंचावन्न वर्षापर्यंतची त्यांना वयोमर्यादेमध्ये सूट ही दिली गेलेली आहे. त्यामुळे अशा पद्धतीने वयोमर्यादा आहे. शैक्षणिक पात्रता खूप स्पष्ट आणि साधी आहे. M S C I T आपल्याला फॉर्म भरताना लागणार आहे, कम्प्लीटमध्ये पदवी तुमची कंप्लीट लागणार आहे आणि मराठी भाषा तुम्हाला लिहिता वाचता समजणं हे सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे, हे सगळ्यात लक्षात ठेवा. आणि यामध्ये अजून एक महत्त्वाचं काय की करिअर ऑर्बिट अकॅडमीच्या माध्यमातून आपल्याला सर्व स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी अभ्यासासाठी उपयुक्त असलेला काय स्टेट बोर्ड, या स्टेट बोर्डची आपण लवकरच बॅच सुरू करतोय. या स्टेट बोर्डच्या बॅच अंतर्गत आपल्याला सहावी ते बारावी जे आहे ते आपल्याला लेक्चर्स उपलब्ध असणार आहे आणि सोबतच आपल्याला काय असणार आहे पी डी एफ नो स्वरूपात नोट्स या ज्या आहेत ह्या आपल्याकडे उपलब्ध असणार आहेत. त्यामुळे लक्षात ठेवा, लेक्चर्स आणि पी डी एफ नोट्स या शॉर्टमध्ये आपल्याला उपलब्ध असणार आहे. या व्यतिरिक्त आपल्याला ही स्टेट बोर्डची बॅच जी आहे ही आपल्याला रेकॉर्डेड फॉर्ममध्ये आपले उपलब्ध असणार आहे आणि यामध्ये अनलिमिटेड वॉच टाईम असणार आहे, मॉक टेस्ट उपलब्ध असणार आहे, पी डी एफ नोट्स असणार आहे आणि व्हॅलिडिटी जी असेल ही व्हॅलिडिटी एक वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे. म्हणजे तुम्ही कोर्स जॉईन केल्यानंतर एक वर्षापर्यंत ही व्हॅलिडिटी आपल्याकडे ॲक्टिव्ह राहणार आहे. यानंतर याची फी किती आहे, सातशे नव्याण्णव. किती आहे, फक्त सातशे नव्याण्णवमध्ये आपल्याला हा पूर्ण कोर्स आपल्यासाठी उपलब्ध असणार आहे. मग अशा पद्धतीने ह्या कोर्सचा आपल्याला नक्की फायदा होणार आहे. यासोबतच नगर परिषदेच्या संदर्भामध्ये आपल्याला एक महत्त्वपूर्ण बाब लक्षात ठेवायची आहे, यांची परीक्षा पद्धती कशी असणार आहे. ही परीक्षा पद्धती थोडीशी वेगळी आहे. आता आपण पात्रता बघितली, आपली शैक्षणिक पात्रता बघितली, वयोमर्यादा बघितली, आपण त्यामध्ये फिट बसतोय हे आपल्याला समजलंय, फिट बसतोय. मग परीक्षा कशी होणार आहे हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण की ह्या परीक्षेला आपल्याला सामोरे जायचं आहे. मग सामोरे जात असताना या परीक्षा पद्धतीमध्ये लक्षात घ्या, दोन पद्धतीमध्ये पेपर होतात. पेपर वन आणि पेपर टू हा इथलचा विशेष पॅटर्न असणार आहे. पेपर वन आणि पेपर टू. पेपर वन जो असेल हा काय असणार आहे, साठ प्रश्न या ठिकाणी विचारले जाणार आहेत, साठ प्रश्न आणि एकशे वीस गुण आणि सत्तर मिनिटं हे आपल्याला दिले जाणार आहेत, म्हणजे एक तास दहा मिनिटं. ओके, यामध्ये विषय कोणते आहेत? मराठी आहे, इंग्रजी आहे, सामान्य ज्ञान आहे आणि बौद्धिक चाचणी आहे. हा असणार आहे पहिला पेपर असणार आहे. पहिला पेपर सोपा आहे, जो आपण कॉमनली अभ्यास करतोय आणि सगळ्या स्पर्धा सरळ सेवेच्या परीक्षेमध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये याचा अभ्यास हा आपण करत असतो. यामध्ये काय सांगितलेलं आहे, साठ प्रश्न आहे, साठ प्रश्न एकशे वीस गुण, प्रत्येक प्रश्न दोन मार्काला आहे आणि एक तास दहा मिनिटाचा वेळ हा आपल्याला पहिल्या पेपरसाठी असणार आहे. आणि त्यामध्ये दुसरा पेपर सुद्धा आपल्याला दिला जाणार आहे आणि तो असणार आहे विषयाशी संबंधित. विषयाशी संबंधित म्हणजे काय असणार आहे, जो आपण नगर परिषदेमध्ये काम करतोय म्हणजे कशा राज्यशास्त्राच्या संबंधित हा विषय असणार आहे. त्यामध्ये मग आता त्या एरियाचा तो भूभाग आहे त्याचा इतिहास, भूगोल ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. आणि ह्या संदर्भामध्ये सुद्धा आपण करिअर ऑर्बिट अकॅडमीच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण एक इनिशिएटिव्ह आपण सुरू करतोय, तो म्हणजे ओळख महाराष्ट्राची, ओळख आपल्या जिल्ह्याची. म्हणजे आपला जिल्हा जो आहे त्या जिल्ह्याविषयी आपल्याला चांगल्या पद्धतीने माहीत असावी आणि महाराष्ट्राविषयी तर आपल्याला माहीतच आहे. त्यामुळे ह्या गोष्टी सगळ्या समजून घ्यायच्या आहेत. मग ह्या संदर्भामध्ये विषयाशी संबंधित तयारी आपण खूप चांगल्या पद्धतीने करून घेणार आहोत आणि ह्यासाठी असणारे चाळीस प्रश्न आणि प्रत्येकी दोन मार्क असणारे आणि टोटल मा किती असणारे ऐंशी गुण यासाठी उपलब्ध असणारे आणि वेळ किती असणार आहे, वेळ पन्नास मिनिटाचा. हा पन्नास मिनिटाचा वेळ आपल्याला इथे उपलब्ध होणार आहे. या पन्नास मिनिटामध्ये आपण सगळं दुनिया इकडची तिकडे करणार आहोत. त्यामध्ये या पेपर वन आणि पेपर टू यामध्ये एकशे वीस मिनिट म्हणजे किती, दोन तास हे आपल्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. या दोन तासामध्ये दोन पेपर कव्हर होणार आहे आणि त्यामध्ये शंभर प्रश्न हे आपल्याकडनं सोडवले जाणार आहेत. त्यामुळे ह्या एक महत्त्वाचा सेक्शन आहे, तो आपल्याला कव्हर कव्हर हा करावा लागणार आहे. पेपर दोन मधले जे महत्त्वाचे विषय जे तुम्हाला आता म्हणलोय, पेपर दोन महत्त्वाचा आहे का, कारण की आपल्याला ओळख महाराष्ट्राची लागणार आहे आणि ओळख आपल्या जिल्ह्याची पण महत्त्वाची असणार आहे. यासाठी बघा महाराष्ट्राचा भूगोल, त्यानंतर बघा मानवी वसाहत, महाराष्ट्रातील मानवी वसाहत कुठे आहे हे समजून घ्यायचं आहे. त्यानंतर पर्यटन, काय स्थिती आहे पर्यटनाची, पर्यटनामध्ये आपल्या इथं काही आहे का हे आपल्याला बघायचं आहे. महाराष्ट्राचा इतिहास, भारतीय राज्यघटना, भारतीय राजकीय यंत्रणा, जिल्हा प्रशासन आणि ग्रामीण आणि नागरी प्रशासन, नागरी स्था स्थानिक शासन जे आहे यावरती आपण विशेष भर देणार आहोत. त्यानंतर निवडणूक प्रक्रिया कशी केली जाते ते समजून घ्यायचं आहे. प्रशासकीय कायदा हा समजून घ्यायचा आहे. यानंतर बघा कामगार, कामगारांचे काय विषय आहेत, काम कामगारांविषयी आपल्याला त्यांचे अधिकार असेल, त्यांचे अधिकारांवर विशेष लक्ष आहे, त्यांच्या जबाबदारी असेल त्या समजून घ्यायच्या आहेत. भारतीय न्यायमंडळ कसं काम करतंय, माहितीचा अधिकार दोन हजार पाच हा काय आहे, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा काय आहे, भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी काय आहे, संगणक आणि माहिती तंत्रज्ञान आधुनिक समाजातील आर्थिक सुधारणा व कायदे हे आपल्याला या माध्यमातून कव्हर करून घ्यायचे आहेत. आणि सार्वजनिक वित्त व्यवस्था हा आपल्याला इथं कव्हर करायचा आहे. म्हणजे पेपर दोनमध्ये मुख्यतः इंडियन पॉलिटी म्हणजे राज्यशास्त्र याचा समावेश असणार आहे आणि ह्यासोबत भूगोल आहे, त्यानंतर इतिहास आहे, त्यानंतर जी केचे इतर टॉपिक जे आहेत यांचासुद्धा यामध्ये प्रामुख्याने समावेश असणार आहे. त्यामुळे परीक्षा ही खूप डिफिकल्ट असणार आहे का? नाही, पेपर दोन पेपरमध्ये हा विभक्त असणार आहे. त्यामुळे आपल्याला या परीक्षेची तयारी करून घेत असताना या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. प्रत्येक घटकाला किती वेटेज आहे हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. ओके, मग आता ह्या पदावरती येत असताना आतिथालचं वेतन श्रेणी कशी असणार आहे ती तेवढीच महत्त्वाची आहे. वेतन श्रेणीमध्ये बघा, गट अ, श्रेणी अ मध्ये, श्रेणी ब मध्ये आणि श्रेणी क मध्ये यामध्ये जो शासन निर्णय दिलेला आहे याला जे त्याला का प्रतीक दिलेलं आहे एस फिफ्टीन, एस फोर्टीन आणि एफ एस टेन या स्वरूपामध्ये काय दिला जातो, त्यांचा वेतन हे दिलं जातं. आणि हा जो मी वेतन सांगतोय हे टेंटेटिव्ह आहे, सुमारे आहे. सुमारे म्हणजे काय, अंदाजित त्याच्या जवळपास याचं वेतन हे उपलब्ध असतं. गट अ स्तरावरील नगर परिषदेचा अधिकारी जो आहे त्याला बावन्न हजार ते एक लाख बत्तीस हजारापर्यंत वेतन हे दिलं जातंय. सुमारे सांगतोय मी, ते कन्फर्म आहे का ह्यापेक्षा जास्त आता वेट आठवा वेतन आयोगाला आहे, त्यामुळे आठवा वेतन आयोगानंतर या आकड्यामध्ये अजून वाढ होणार. आणि सातवा वेतन आयोग जो आहे त्यामध्ये सुद्धा बरेचसे H R D A, H R असतो, डी ए असतो, यामध्ये अजून इतर भागांचा सुद्धा समावेश समाविष्ट असतो. यामध्ये दर वर्षाला काही ना काही वाढ होत असते, त्यामुळे हा अंदाजित आहे. ग्रुप बी मध्ये असाल तर तुम्हाला नगर परिषदेमध्ये बेचाळीस हजार ते एक लाख वीस हजारापर्यंत वेतन हे तुम्हाला दिलं जाते. त्यानंतर ग्रुप सी मध्ये तुमची ज्यामध्ये निवड होणार आहे या ठिकाणी तीस हजार ते ब्याण्णव हजारापर्यंत वेतन या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. हे लक्षात ठेवा, हा एक महत्त्वाचा बाब आहे. ही महत्त्वाची बाब तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. आणि या पदाचं हा हे पद म्हणजे कर निर्धारण असेल, प्रशासकीय पद स्तरावरचं पद असेल, नगर परिषदेमध्ये तुम्ही का आलं पाहिजे, या पदाची निवड का करावी, हा तेवढाच महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण ह्या पदाचं सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, तुम्हाला शहरी भागामध्ये राहण्याची संधी ही इथं उपलब्ध होते. म्हणजे शहरी भागच का सर, आम्ही ग्रामीण भागातून आलो, ग्रामीण भागामध्ये आम्हाला खूप चांगल्या गोष्टी आहेत, पण भविष्य घडत असताना आपण आपल्या मुलांना शहरामध्ये टाकतो. मग आता ह्या सगळ्या पुढच्या गोष्टी झाल्या, पण सगळ्यात महत्त्वाचं काय असणार आहे, शहरी भागाशी आपला संबंध हा खूप चांगला असणार आहे आणि त्यामुळे आपल्या भविष्यातील पिढ्यांसाठी सुद्धा याचा उपयोग हा नक्कीच केला जाणार आहे. त्यानंतर गट ब पर्यंत पदोन्नती होण्याची अधिकारी दर्जा स्तरावरती पोहोचण्याची लवकरात लवकर संधी उपलब्ध होते. म्हणजे इथं तुमच्या तीन वर्षाच्या कालावधीनंतर तुमची पदोन्नती होतेच, पण तुम्ही ग्रुप बीवरनं ग्रुप अ पर्यंत सुद्धा तुम्ही पाहू जाऊ शकतात. ज्यांचं वय पंचवीसच्या खाली असेल ते रिटायर होईपर्यंत कमीत कमी गट अ पर्यंत नक्कीच पोहोचणार आहेत. त्यामुळे आपण कमीत कमी गट ब पंचवीस तीसच्या पुढे जे असतील त्यांना गट प पर्यंत त्यांचा पदोन्नती ही नक्की ही होणार आहे. त्यामुळे त्या अनुषंगाने हा एक महत्त्वपूर्ण संधी आहे. त्यामुळे या पदाची निवड करणं गरजेचं असणार आहे. ओके, यामध्ये पदोन्नती आणि प्रमोशन जे आहे हे बघा, कर निर्धारण व प्रशासकीय अधिकाऱ्यावरनं वरिष्ठ कर निरीक्षक आणि कर अधीक्षक बनतात. नंतर नगर परिषद उपमुख्य अधिकारी किंवा मुख्य मुख्य प्रशासन अधिकारी, मुख्य अधिकारी सी ओ, त्यानंतर वरिष्ठ मुख्य अधिकारी किंवा उपसंचालक या पदापर्यंत तुम्ही पोहोचू शकतात. ओके, कर निर्धारण आणि प्रशासकीय अधिकारी या पदावर तुम्ही असाल, तुम्ही पोहोचत असाल, तिथं तुम्ही निवड केली जाणार आहे स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून, सरळ सेवेतून. तर या या ठिकाणी तुमच्या पदांची कार्य जी आहे ना ही सुद्धा निश्चित केली गेलेली आहे. ही कार्य काय, मालमत्ता कर, इतर स्थानिक करांचे निर्धारण करणं हे तुमचं काम असणार आहे. त्यानंतर कर संकल संकलनाच्या कार्याची देखरेख व नियोजन करणं, त्यानंतर नागरिकांच्या करविषयक तक्रारीचे निवारण करणे, नगर परिषद अंतर्गत विविध प्रशासकीय कामे ही मार्गी लावायची आहे. त्यानंतर कर प्रणाली बाबत नगरसेवकांना किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांना सहकार्य करणं, काय करायचं आहे, सहकार्य सहकार्य करायचं आहे. त्यानंतर महसूल वाढीच्या साठी उपाययोजना या करायच्या आहेत. त्यानंतर आर टी आय आणि कायदेशीर कामात सहकार्य करण्याचं काम असणार आहे. आणि विभागीय कर्मचारी आणि कामकाजावर काय देखरेख ठेवण्याचं काम हे तुमचं असणार आहे. त्यामुळे सरळ सेवेतून या पदावर आल्यानंतर तुम्हाला ह्या पदां ही जबाबदारी तुम्हाला प्रामुख्याने काय पार पाडावी लागणार आहे. हा एक महत्त्वाचा बाब या ठिकाणी दिसून येते. यासोबतच सरळ सेवेची आपण तयारी करतोय, तर तयारी करत असताना आपल्याला संपूर्ण सरळ सेवे भरती संदर्भामध्ये दोन हजार पंचवीस सव्वीस ची जी जाहिरात येणार आहे. या जाहिरातीमध्ये आपण तलाठी, ग्रामसेवक, नगर परिषद, महानगरपालिका, कृषी विभाग, पोलीस भरती, त्यानंतर वन विभाग, आरोग्य भरती आणि इतर सर्व म्हणजे नगर परिषदासहित सर्वांची काय करतोय तयारी आपण एका प्लॅटफॉर्मवर करतोय. आणि ह्यासाठी आपण लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आणतोय. यामध्ये मराठी आहे, गणित बुद्धिमत्ता आहे, इंग्लिश आहे, सामान्य ज्ञान आहे, तांत्रिक घटक आहे जे इतर परीक्षांना लागतात. त्या व्यतिरिक्त आपल्याला या वैशिष्ट्य काय, अनलिमिटेड वॉच टाईम आपल्याला उपलब्ध असणार आहे, मॉक टेस्ट सिरीज असणार आहे, पी डी एफ स्वरूपात नोट्स असणार आहे, व्हॅलिडिटी ही एक वर्षापर्यंत असणार आहे आणि तीन हजार प्लस का असणार आहे प्रश्नांचा सराव हा आपल्याला या ठिकाणी करून भेटणार आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला महाराष्ट्रामध्ये एवढ्या कमी याच्यामध्ये कोणीही देणार नाही आहे. किती आहे? फक्त नऊशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला संपूर्ण सरळ सेवा बॅच उपलब्ध होते आणि आपल्या नगर परिषदेची जी बॅच आहे ती पण आपल्याला कमीत कमी याच्यामध्ये उपलब्ध करून देण्याचे आम्ही प्रयत्न करत आहोत. ओके, नगर परिषद संदर्भामध्ये कमीत कमी ह्याच्यामध्ये आपल्याला नगर परिषद बॅच उपलब्ध असणार आहे. आणि आपल्याला इतर परीक्षा संदर्भामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये करिअर ऑर्बिट अकॅडमीचं ॲप दिलेलं आहे, त्या ॲपला डाउनलोड करायचं आहे. त्या ॲपमधून सरळ सेवेच्या फोल्डरमध्ये एंटर करायचं आहे आणि तिथं आपल्याला जी परीक्षा आपण तयारी करतोय त्या संपूर्ण सरळ सेवेमध्ये तुम्हाला त्याचा फायदा हा नक्कीच होणार आहे. आणि नगर परिषदेच्या संदर्भामध्ये जो पॅटर्न आहे, टी सी एसचा पॅटर्न असेल, I B P एसचा असेल किंवा अजून कोणीही एक्झाम येऊया, तुम्हाला उत्तीर्ण करण्याची जबाबदारी ही आमची असणार आहे. आम्ही तुम्हाला ह्या माध्यमातून नगर परिषदेमध्ये नक्की पोहोचवण्याचं काम करणार आहोत आणि यासाठी आम्ही एफर्ट्स घ्यायला तयार आहात. तुम्ही आहात का? हे तुम्ही करायचं आणि खाली दिलेल्या लिंकवरती क्लिक करा किंवा काही अडचणी वाटत असेल तर खालच्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा. ठीक आहे, चालेल. याविषयी काही अडचण असेल, काही कोणताही हे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद. Thank you.